जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होत, सर्व अडीअडचणी दूर होत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
घडविलं, ब्रह्मांड तुझ्या हातानं घडवलं, ब्रह्म विष्णू महेशाला आई तू निर्माण केलं.
आहा.
ब्रह्मांड तुझ्याच हातानं घडवलं गेलं आणि ब्रह्म विष्णू महेशाला आई तू उत्पन्न केलं.
आहा. बरोबर आहे.
तिन्ही देवांना तीन कामगिऱ्या वाटून दिल्या.
आहा. कोणत्या महाराज?
ब्रह्माला सांगितलं ब्रह्मांड सांभाळ, विष्णूला सांगितलं हे मृत भवन सांभाळ, आणि शंकराला सांगितलं की पाताळ भवन तू सांभाळावं.
आहा. आहा. बरोबर आहे.
आणि या सृष्टीचं रक्षण करण्यासाठी त्रिदेव या तिन्ही देवांनी देवीला वचन दिलं, काही झालं तर या ब्रह्मांडाचं रक्षण आम्ही करणार.
आहा. बरोबर आहे.
पण येता कालाने ब्रह्मांड ज्या टायमाला निर्माण झालं
निर्माण झाला महाराज.
त्या टायमाला दैत्याची सुद्धा उत्पत्ती केली, दैत्याची सुद्धा उत्पत्ती झाली.
आहा. झाली.
पण दैत्य देवांची सेवा तपस्या करून देवाकडून वरदान घेऊन या ब्रह्मांडाला ब्रह्मांडावरती राज्य करण्याचा विचार केला.
बरोबर आहे.
तेव्हा या दैत्य कुळीचा नाश करण्यासाठी ब्रह्म विष्णू महेश आणि तेहतीस कोटी देव या शक्तीला जागृत करण्यासाठी ऋषी मुनी सकट ऋषी गणा सकट होम यज्ञ पेटवला आणि आधी शक्तीचा धावा केला.
आहा. कसा
अरे वा.
कसा?
केला महाराज?
अहो नवदुर्गे तू भद्रकाली, नवदुर्गे तू आदिशक्ती, तुझा गोंधळ मांडिला, गोंधळाला ये ग आई तू गोंधळाला ये, गोंधळाला ये ग आई तू गोंधळाला ये. गोंधळाला ये ग आई तू. पहिला देवी ओम या अक्षराच्या उच्चारातून प्रकट झाली.
आहा.
तेव्हा देवीचं नाव काय होतं?
काय होतं महाराज?
मूळ भगवती सती पार्वती, मूळ भगवती सती पार्वती, अग मूळ भगवती सती पार्वती, तुझा गोंधळ मांडिला, गोंधळाला ये ग आई तू गोंधळाला ये, ए गोंधळाला ये ग भवानी, गोंधळाला ये.
गोंधळाला ये गाई, गोंधळाला ये, गोंधळाला ये गाई, गोंधळाला ये, गोंधळाला ये गाई, गोंधळाला ये.
चौक भरीला या माणिक मोती, लिंबू नारळ नाना गरीती.
लिंब नारळ नाना रीती, लिंब नारळ नाना
ए चौक भरीला या माणिक मोती, लिंब नारळ नाना गरीती.
लिंब नारळ नाना रीती, लिंब नारळ नाना रीती.
पूजा तुझी आई भरली या भारी, पूजा तुझी ग मांडली भारी, चंद्र सूर्याच्या लावून ज्योती.
चंद्र सूर्याला लावून ज्योती, चंद्र सूर्याला लावून ज्योती.
पूजा तुझी आई मांडली भारी, चंद्र सूर्याच्या लावून ज्योती.
चंद्र सूर्याला लावीन ज्योती, चंद्र सूर्याला लावीन ज्योती.
भोळ्या भक्ताच्या, भोळ्या भक्ताच्या अंबाबाई हातीला तू धाव घे. गोंधळाला ये ग आई तू, गोंधळाला ये. ए, गोंधळाला ये ग अंबाबाई, गोंधळाला ये.
गोंधळाला ये आई, गोंधळाला ये, गोंधळाला ये आई, गोंधळाला ये.
वर पाहू तुझी ग वाट, वाट पाहुनी भरले नेत.
वाट पाहुनी भरले नेत्र, वाट पाहुनी भरले नेत्र.
वर पाहू तुझी ग वाट, अंबाबाई तू उतर घाट.
अंबाबाई तू उतर घाट, अंबाबाई तू उतर घाट.
वर पाहू तुझी ग वाट, अंबाबाई तुझा उतर ग घाट.
अंबाबाई तुझा उतर घाट, अंबाबाई तुझा उतर घाट.
काल रात्रीच आम्ही दोन ते तीन वाजता आम्ही तुळजापूर, येरमाळा, नळ नळदुर्ग या देवस्थानापासून देवाचं दर्शन घेऊन आलो. लक्ष्मण घाडगे मामाने आम्हाला त्या देवाचं दर्शन घेण्यासाठी दोन दिवसाचा दौरा काढलेला आणि त्या नळदुर्ग आम्ही कधीच बघितलं नव्हतं, स्वप्नात सुद्धा नाही. पण खंडेरायाचं जिथं मूळ स्थान, खंडेराया त्या नळदुर्गामध्ये का जातो, तर ती खंडेरायाची सासरवाडी. आहा, ती खंडेरायाची सासरवाडी आणि सासरवाडीला तो जावाई म्हणून तिथं जातो. त्याच्या अलीकडे एक अंदूर नावाचं गाव आहे. त्या अंदूर नावाच्या गावामध्ये पावणे दोन महिने राहतो. आहा, तर त्या नळदुर्ग या ठिकाणामध्ये सव्वा दहा महिन्याचा मुक्काम देवाचा असतो.
आणि परवा चंपसृष्टीला त्या देवाची जत्रा झाली. इकडे जशी जेजुरीला होती, जशी पालीला होती, जशी खडेपठारला होती, तशीच नळदुर्गाला सुद्धा त्या देवाची जत्रा झाली. आणि त्याचा भंडारा आमच्या भाळाला लागल्यानंतर आम्हाला कळालं की देवाने ज्या ज्या ठिकाणी आपलं पाऊल उमटलं त्या त्या ठिकाणी देवाचं सत्पन गाजलं. तशी तुळजापूरची तुळजाभवानी ज्या ज्या मानवाच्या हृदयामध्ये बसली त्याच्या वाचेचं सोनं केली. ज्याच्या ज्याच्या हृदयामध्ये बसली त्याच्या वाचेमधून सोन्यासारखा अनमोल शब्द बाहेर पडतो. कुठवर पाहू तुझी ग वाट, उतर आंबे तुझा ग घाट,
उतर आंबे तुझा घाट, उतर आंबे तुझा घाट,
उतर अंबाबाई तुझा ग घाट, अश्रून नेत्र भरले ग दाट,
अश्रून नयन भरले दाट, अश्रून नयन भरले दाट.
धावा तुझा मी केला गाई, धावा तुझा मी केला गाई, संकट.
धाव घे गोंधळाला ये ग अंबाबाई,
गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये.
हळदी कुंकान भरलाय मळवट, हळदी कुंकान भरलाय मळवट, येऊन तुझा हळदी कुंकान भरलाय मळवट आणि भोळ्या भक्ताचं काढ ग संकट,
भोळ्या भक्ताला काढ ग संकट,
भोळ्या भक्ताचं काढ संकट. हळदी कुंकान भरलाय मळवट, भोळ्या भक्ताचं काढ ग संकट,
भोळ्या भक्ताला काढ संकट, भोळ्या भक्ताला काढ संकट.
वामनाच्या शब्दाला तू, वामनाच्या शब्दाला तू मान दे गये, गोंधळाला ये गे आई, गोंधळाला ये, गोंधळाला ये गे आई, गोंधळाला ये,
गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये,
गोंधळाला ये गे अंबाबाई, गोंधळाला ये, गोंधळाला ये गे अंबाबाई, गोंधळाला ये,
गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये, गोंधळाला ये.